आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडराय वसाहत या ठिकाणी वरुण राजाचं दमदार असं आगमन झालेलं आहे आणि आपल्या शालेय परिसरामध्ये नटलेली ही वनराई आणि पावसाने असं केलेलं बरसदार आगमन. तर या पाने फुले ह्या वेली पाऊस यायच्या अगोदर अतिशय <clears throat> मृत अवस्थेत असल्यासारख्या होत्या, परंतु या पाऊस आल्यानंतर त्यांना एक वेगळीच अशी बहार आलेली आणि शाळेच्या परिसरामध्ये हा वटवृक्ष देखील बहरतो आहे, फुलला आहे. आणि आपण झाडी, वेली, फुलं कशा प्रकारे बहरली, पाय पाया झाडाला कसे फुलं आले आणि अतिशय छान असं दृश्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडराय वसाहत या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे. आता आपण विद्यार्थी पाहूया कसे बसलेले आहेत.